शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात सतरा सप्टेंबर रोजी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा निघणार आहे. त्याबाबतची आढावा बैठक भडगावच्या शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली आहे. या आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन माजी खासदारांसह शेतकरी संघटनांकडून करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची केळी, कापूस विमा, शेतकऱ्यांना मिळणारा तुरळक भाव, विम्याची रक्कम तात्काळ मिळावी यांसह विविध मागण्यांसंदर्भात सतरा सप्टेंबरला सर्वपक्षीय शेतकरी आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला जाणार आहे. त्याची नियोजन बैठक नुकतीच भडगाव येथे संपन्न झाली आहे. याप्रसंगी जळगाव जिल्हा शिवसेनेचे संपर्क प्रमुख गुलाब वाघ, माजी खासदार उन्मेष पाटील, जळगाव जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत, ॲडव्होकेट विश्वास भोसले, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील देवरे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देव तेथे देव तेथे दानावा या उक्तीप्रमाणे आपलं काम चालू आहे. आज प्रचंड दुःख आहे शेतकऱ्यांमध्ये. दादासाहेब, अतिवृष्टी झालेली आहे, शेतकरी गलास झाला, कापूस पाच टक्के पाच क्विंटलच्या वर येणार नाही, केळीला भाव नाही. आपण जे शेतकऱ्यांसाठी करताय, आमचं दुःख आज कोणी समजून घ्यायला तयार नाही समाजामध्ये, इतकी प्रचंड अवस्था शेतकऱ्यांची आहे. तर तुम्ही आमचं दुःख समजून या ठिकाणी आलात, आमच्या वेदना भावना समजून घेतल्या आणि दादासाहेब आपण स्वतः असं मार्गदर्शन केलं. मी भडगाव तालुक्याच्या वतीनं आपल्याला आपला मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्याला आश्वासन देतो की आपण सहाशे नाही, आम्ही एक हजार लोक येऊ आमच्या आमच्या पदराच्या खर्चाने येऊ.
वा. जळगाव जिल्ह्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या कापूस आणि केळी यांचा भावाचा आणि विम्याचा अत्यंत जटिल प्रश्न झाला आहे. अक्षरशः तो लुटला जातोय, तो त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शासन म्हणजे लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही, प्रशासन त्याचा खुलासा भूमिका घ्यायला तयार नाही. आणि मग सर्व पक्ष शेतकरी संघटना समन्वय करून आम्ही ठरवलं की कुठल्याही पक्षाच्या झेंड्याखाली नाही, केवळ पक्षाचा दांडा घेऊन, काळा जो झेंडा निषेध म्हणून प्रतीक म्हणून त्या ठिकाणी घेऊन सर्व आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून जाणार आहोत.
<clears throat> दादा, अ, शेतकरी कर्जमाफीबद्दल आपलं काय मत आहे?
खरं तर मुख्यमंत्र्यांनी एकदा नाही तीनदा सांगितलंय, सात बारा कोरा करू, सात बारा कोरा करू, सात बारा कोरा करू, पण दुर्दैवाने लोकप्रतिनिधी निवडून गेले आणि विसरले, मुख्यमंत्री खुर्चीवर बसले आणि विसरले. म्हणून आता त्यांना झोपलेल्यांना जागा करण्यासाठी हा त्या ठिकाणी मोर्चा आहे. आणि म्हणून शेतकरी कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती तो आमचा हक्क आहे.
तो आमचा अधिकार आहे, कारण की आम्ही अन्नदाता आहोत, आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था आणि हे सगळं चालवतोय. आणि म्हणून पिकाच्या भावाचं धोरण असेल, विम्याचं संरक्षण, मग कापसाचे निकष पूर्ववत करण्यासारखं असेल, अगदी छोट्या छोट्या ज्वारी खरेदीपासून जर शेतकरी नाडला जात असेल, लोड शेडिंग सारख्या सोलर फीडर सोलर करणाऱ्या यंत्रणा लांबत असेल, लोड शेडिंग सारख्या समस्या असतील, या सगळ्या बाबतीमध्ये कर्जमुक्तीसारखा सुद्धा महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. आदरणीय बच्चू भाऊ जो शेतकऱ्यांचा भिडू, ते देखील या ठिकाणी मार्गदर्शन करायला येणार आहे.
नमस्कार. महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष सुनील देवरे असा माझा परिचय असून आज जे जळगावला सतरा तारखेला आक्रोश मोर्चाचं जे नियोजन केलेलं आहे, या नियोजनासाठी आज भडगावला माननीय माजी खासदार उन्मेषदादा पाटील आणि सर्व टीम, सर्व संघटनांचे पदाधिकारी, आमचे मित्र संदीप पाटील असतील, महाजन भाऊ असतील, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष असतील, नाना असतील आणि सर्व आदर्श शेतकरी असतील, कृषीभूषण शेतकरी असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सतरा तारखेला नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनामध्ये जिल्ह्यातले जास्तीत जास्त शेतकरी उपस्थित राहतील या संदर्भातच पूर्ण जिल्ह्याभर दर दरवाजा चालू असून याच्यामध्ये सर्व शेतकरी समाविष्ट होणार आहेत, एवढंच आज सांगावंसं वाटतं. आणि या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहायचे, कारण की जर का केळीला भाव पाहिजे असेल तर मोर्चाला यावं लागेल, कापसाला भाव पाहिजे असेल तर मोर्चाला यावं लागेल, पीक विमा पाहिजे असेल तर मोर्चाला यावं लागेल. म्हणून आज सर्वांनी इथे जमलेलं आहे, सर्वांनी मोर्चाला यायचंय, एवढंच आज सांगावंसं वाटतं.
धन्यवाद.
मी संजय बळीराम महाजन, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष, जळगाव. सतरा तारखेला होणाऱ्या आमच्या जन आक्रोश आंदोलनामध्ये सगळेच शेतकऱ्यांच्यासाठीचा आम्ही हा जो निर्णय घेतला आहे तो सगळे शेतकरी मिळून, मग तो कापसाचा असो, ऊसाचा असो, मोसंबीचा असो, निंबूचा असो, सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या मोर्चामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या मोर्चामध्ये जे काही मुद्दे आम्ही मांडलेले आहेत ते कर्जमाफी असेल, पीक विमा असेल किंवा अनेक ठिबकची अनुदानाच्या संदर्भातले जे प्रश्न असतील ते सगळे निकाली काढण्याच्यासाठी आमचा जन आक्रोश आंदोलन हे सतरा तारखेला आम्ही करणार आहोत. आणि याच्या पुढेही आम्ही हा लढा कायमस्वरूपी लावून ठेवणार आहोत. जर शासनाने आम्हाला योग्य वेळी जर निर्णय नाही दिला तर याचे परिणाम आणखी भयंकर मोठ्या स्वरूपात आम्ही जनतेला दाखवून देणार आहोत.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.